2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे आणि त्यानंतर पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आता काही वेळापूर्वीच दिनेश वाघमारे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि याच संदर्भात बोलण्यासाठी जो प्रमुख आक्षेप घेणारा पक्ष होता मनसे, त्या मनसेचे नेते संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, तुम्ही पत्रकार परिषद निवडणूक आयोगाची ऐकली असेल आणि त्या पत्रकार परिषदेत जे मुद्दे मांडण्यात आले होते ते मुद्देही तुम्ही ऐकले असतील. तुमचं या मुद्द्यानंतर समाधान झालंय का? विशेषतः दुबार मतदार आणि मतदार यादीमधल्या बोगस मतदारासंदर्भातले जे तुमचे आक्षेप होते त्याची उत्तरं मिळाली आहेत असं वाटतं का?
ना, अजिबात नाही. मला असं वाटतं तिथे जे पत्रकार उपस्थित होते ते पत्रकार सुद्धा वारंवार हेच विचारत होते ना निवडणूक आयोगाला की जे दुबार मतदार आहेत त्यांना तुम्ही सांगता की आम्ही डबल स्टार करू, म्हणजे काय करणार? डबल स्टार करून जर तुम्ही आयडेंटिफाय केलेत, तुमच्याकडे टूल आहे असं वाघमारे साहेब म्हणाले की आमच्याकडे टूल आहे आणि त्याच्यातनं आम्ही दुबार मतदार आयडेंटिफाय केले, आकडा जाहीर करा. का नाही आकडा जाहीर केला निवडणूक आयोगाने? बरं, त्यांना तुम्ही म्हणताय संभाव्य दुबार मतदार, हां, म्हणजे ते दुबार मतदार असंही निवडणूक आयोग कुठे ॲक्सेप्ट करत नाहीये. त्यांना म्हणताय संभाव्य दुबार मतदार, त्यांना 2 स्टार देणार. मग जर तुम्ही 2 स्टार त्यांना देणार आहात, ते परत मतदार करणार नाहीत याची गॅरंटी निवडणूक आयोग कशी घेणार आहे? तर एक फक्त ॲफिडेविट घेऊन. त्या ॲफिडेविटला काय अर्थ आहे? आणि उद्या त्या ॲफिडेविट देऊन पण मी मतदान केलं दुसऱ्यांदा तर त्याला काय कारवाई करणार आहे निवडणूक आयोग? त्यांना बाद करणार आहे का मतदानापासनं? त्या संदर्भात कुठेही निवडणूक आयोगाने स्पष्टता दिलेली नाही. हा झाला नंबर 1चा मुद्दा जो निवडणूक आयोगाने मांडला. दुसरा मुद्दा आम्ही जो मांडला होता की जी घरं आहेत, म्हणजे एकेका घरावर 100-100 150-150 लोकांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तेही आम्ही त्यांना दाखवलेलं आहे. आता ह्या ठिकाणी ज्यांची घरावर रजिस्ट्रेशन झालेलं आहे, जे बोगस मतदार आहेत, जे BLOंना तिथे गेल्यानंतर पण सापडलेले नाहीत, त्या मतदारांसंदर्भात निवडणूक आयोग काय करणार आहे याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही. तिसरा मुद्दा जो आम्ही त्यांना निवडणूक आयोगाला दाखवलेला की कुठल्या तरी अगम्य भाषेमध्ये त्यांची नावं लिहिलेली आहेत, म्हणजे कुठली तरी साऊथ इंडियन भाषा आहे, हे आहे, त्याच्यामध्ये त्यांची नावं लिहिलेली आहेत. त्या मतदारांचं काय करणार आहात तुम्ही? त्या मतदारांसंदर्भात काय कारवाई करणार आहात? याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. निवडणूक आयोगाला आम्ही हीच विनंती केली होती की या याद्या ज्या आहेत त्या सदोष आहेत, त्या तुम्ही निर्दोष करा आणि मतदान घ्या.
मुळात निवडणूक आयोग जे म्हणतंय की आम्हाला निवडणूक पारदर्शकपणे करायची आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी असताना निवडणूक पारदर्शकपणे कशा होणार हा आमचा प्रश्न आहे. दुसरं त्यांनी असं सांगितलं की VVPATचा मुद्दा त्यांनी सांगितला, जो आम्ही त्यांना मांडला होता की तुम्ही VVPAT तुम्ही देणार नाही आहेत. EVM मशीनवर अनेक लोकांच्या अनेक शंका आहेत, त्याच्या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन आमच्या मेळाव्यामध्ये सुद्धा आम्ही दाखवलं होतं. त्याला तुम्ही VVPAT पण जोडणार नाही आहात. मग VVPAT नसणार आहे तर त्या मतदानावर कशा प्रकारे विश्वास ठेवायचा हा नंबर 1चा प्रश्न आहे. दुसरं त्यांनी असं सांगितलं की मल्टिपल त्याच्यामध्ये रोल्स आहेत, म्हणजे मल्टिपल गोष्टी आहेत की बाबा नगरपालिकांमध्ये काही ठिकाणी 2चा प्रभाग आहे, ज्या बाकी महानगरपालिका आहेत तिथे 4चा प्रभाग आहे, त्यामुळे आम्ही VVPAT ठेवता येणार नाही. मला असं वाटतं मुळातच प्रश्न असा आहे, VVPAT कशासाठी आहे तर निवडणुका पारदर्शक व्हायला. जर हे 2चे प्रभाग 4चे प्रभाग हे जर निवडणुका पारदर्शकपणे व्हायला अडथळे आणत असतील तर त्या प्रभागाची रचना तुम्ही सिंगल प्रभागामध्ये करायला पाहिजे होती ना. जर त्या प्रभाग रचनेमुळे निवडणुका पारदर्शकपणे होणार नसतील तर ती गोष्ट निवडणूक आयोगाने रिजेक्ट करायला पाहिजे होती.
हे तांत्रिक मुद्दे संदीप हे तांत्रिक मुद्दे आहेत आणि याच्यात थोडा वेळ जाण्याची शक्यता आहे.
दबावाखाली
आणि सत्ताधाऱ्यांचं म्हणणं तेच आहे किंवा निवडणूक आयोग बोलत नसला तरी सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की आता या सगळ्या गोष्टीला उशीर झाला आहे, विरोधक जे आक्षेप घेत आहेत ते लगेच ॲड्रेस करता येणं मुश्किल आहे. आणि दुसरी म्हणजे तुमचे जे आक्षेप आहेत हे बदलण्याचा अधिकार, डिलिशन ॲडिशनचे अधिकार हे राज्य निवडणूक आयोगाला नाही आहेत तर ते केंद्र निवडणूक आयोगाला आहेत. त्यावेळेला केंद्र निवडणूक आयोग ज्या वेळेला हे सगळे मुद्दे ॲड्रेस करेल त्याच वेळेला ते शक्य आहे. असं असताना तुम्ही आता केंद्रीय आयोगाकडे तुमचं पथक गेलं होतं, तिथं त्या पथकाला जी उत्तरं देण्यात आली किंवा ज्या पद्धतीनं सकाळी त्यांना 2 तास ताटकळत ठेवण्यात आलं, यानंतरच्या काळात विरोधकांची काय रणनीती असणार आहे, कशा पद्धतीनं हा लढा पुढे नेला जाणार आहे?
बघा विनोद, याच्यामध्ये असं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाला काय हे माहीत नव्हतं अशातला भाग नाही आहे. हे वारंवार त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि आत्ता 5-5 वर्ष, 4-4 वर्ष, 3-3 वर्ष निवडणुका उशिरा झालेल्या आहेत. आमचं म्हणणं होतं की ही निर्दोष यादी जी सदोष यादी आहे ही निर्दोष करा आणि निवडणुका घ्या. याच्यानंतर अजून हे बघा, आज जे काय सांगते निवडणूक आयोग की सुप्रीम कोर्टाने आम्हाला 31 जानेवारीची डेडलाईन दिली आहे, बरोबर? आता सुप्रीम कोर्टाने तुम्हाला असं सांगितलं का की सदोष मतदार याद्या असल्या तरी तुम्ही निवडणुका घ्या? जर निवडणूक आयोगाने अशा प्रकारचं ॲफिडेविट दिलं असतं सुप्रीम कोर्टामध्ये की बाबा आमच्या याद्यांमध्ये अशा अशा पद्धतीचा दोष आहे तर आम्हाला अजून कालावधी द्या, हे ॲफिडेविट निवडणूक आयोगाने का नाही केलं सुप्रीम कोर्टामध्ये? याचाच अर्थ विनोद, यांच्यावर सरकारचा दबाव आहे आणि कोणाच्या तरी दबावाखाली निवडणूक आयोग काम करत आहे, यासाठी संशयाला जागा तयार होते.
पण विरोधकांना आता पण विरोधकांना आता तुम्ही म्हणताय, नाही नाही संदीपजी, तुम्ही असं म्हणताय की आता निवडणूक आयोगानं आपली बाजू मांडायला पाहिजे होती सुप्रीम कोर्टासमोर आणि अशा पद्धतीनं सदोष मतदार याद्यांच्या आधारे निवडणुका घेऊ नयेत, त्या थोड्या पुढे ढकलल्या, आम्हाला काही तांत्रिक गोष्टी करण्यासाठी वेळ लागेल असं तुमचं म्हणणं आहे.
आहे, तिथे संशयाला जागा तयार होते.
पण मग याच मुद्द्यावर विरोधक म्हणून तुम्ही आता तर निवडणुका सुद्धा घोषित झालेल्या आहेत आणि तुमच्याकडे मुद्देही आहेत, अशा वेळेला तुम्ही सुप्रीम कोर्टात का जात नाही आहात?
नाही, आम्ही निश्चितपणे याच्या संदर्भातला कायदेशीर सल्ला घेण्याचं काम आमचे वरिष्ठ नेते करतायत आणि जो सल्ला आम्हाला कायदेशीर मिळेल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करूच. नंबर 1. नंबर 2, मी अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय स्पष्टपणे सांगतोय की ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाला दाखवून सुद्धा जबरदस्ती निवडणुका घेण्याचा प्रकार जो निवडणूक आयोग करतंय, आम्ही आमच्या गोष्टीवर ठाम आहोत. जर आम्हाला कुठला बोगस मतदार तिथे आढळला तर आम्ही बऱ्यापैकी तो अभ्यास केलेला आहे, बऱ्यापैकी यादी आमच्याकडे आहे. बोगस मतदार ज्या वेळेला निवडणूक केंद्रावर आम्हाला दिसेल, जी ट्रीटमेंट सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेली आहे ती ट्रीटमेंट त्या बोगस मतदाराला 100% मिळेल. त्याच्यासाठी आमचा महाराष्ट्र सैनिक सज्ज आहे.
धन्यवाद संदीप, तुम्ही आमच्यासोबत चर्चा केलीत आणि या सगळ्या विषयावर तुमची मतं सविस्तरपणे मांडलीत त्याबद्दल. आणि आपण बघतोय की मनसेने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, वेळ पडल्यास कायदेशीर सल्ला घेऊन सुप्रीम कोर्टात जाण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे. अन्यथा राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून जो मुद्दा, जो मार्ग दाखवून दिला आहे त्या मार्गावर आम्ही या प्रश्नाचा निपटारा करू अशा पद्धतीचं वक्तव्य संदीप देशपांडे करतायत. एक